नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राकेश बोडके. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर शर्यत क्षेत्रातील अनोख्या बैलांच्या मुलाखती ज्या आहेत ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर आज असेच एका अनोख्या बैलाची मुलाखत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रामध्ये जे आहे तो शेअर करा व व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
नाव सांगा एकदा, काय ते?
अं, प्रदीप उपाडे.
कुठलं गाव?
अं, गाव जांभूळवाडी.
जांभूळवाडी.
हा, जांभूळवाडी.
तुम्ही शर्यत क्षेत्रामध्ये कधी बसून काम करताय?
लय दिवस झाले अगोदरपासून.
हा का? आता हा बैल नक्की ग- घरचा आहे का कुठून खरेदी केलाय काय?
घरचेच गायचे.
हा का? याचा तो वय किती आहे काय?
हा, वय आता अठरा महिने.
वय काय आहे बैलाचं आता? अठरा महिन्याचं आहे का?
हा.
याला आता खुराक वगैरे कसं काय?
हा, तुला काय आपलं कुट्टी आपली असते.
खुराक वगैरे कसा काय? दूध वगैरे काय?
हा, दूध पाचतो घ्यायला, गाईचं दूध असतं.
दूध वगैरे? हा का?
हा,
म्हणजे आता हा नक्की गिर मधला आहे का खिलारमध्ये, कोणत्या जातीमध्ये मोडतो हा?
गिर क्रॉस आहे खिलार.
हा का?
हा
म्हणजे आपल्या गिर गायला khillar bail हे गेलं.
हा.
हा का? आतापर्यंत किती मैदानामध्ये पळालेला आहे काय बैल?
आता सात मैदानामध्ये गाडी दोघं पळाली घरची.
हा का?
अं, सात ते मैदानात फायनलला राहिलेली.
ही गाडी का?
हा.
याचं शरीर वैशिष्ट्य सांग जरा, काय ते शरीराकडे बघून जरा.
शरीर काय दिसायला मागणं एवढं असं गिर दिसतंय तोंडापासून, पूर्ण असं सगळं खिल्लार आहे.
हा ना? हा का?
हा, तोंडापासून तेवढं गिर आहे, मागणं सगळं खिल्लार आहे.
हा का?
त्याचं बघा अंग सगळं बघा, सगळं मागणं पाय.
हम्म. आता तुम्ही म्हणताय आठ मैदान आहे त्याला, अं, आतापर्यंत कोणत्या कोणत्या मैदानात पळायला बैला?
हा, मैदान कोदवडीमध्ये दोनदा पळाला.
हा.
कोदवडीमध्ये दोनदा, नंतर न इकडं नांदुशी,
हा, म्हणजे
नंतर न इकडं पा पारवडी.
गुलालामध्ये राहिलेला बैल आहे.
हा, फायनल पारवडीमध्ये एक एक नंबर केला होता.
पहिला नंबर. किती बक्षीस होतं तिथं?
हा, तिथं बक्षीस काय माहित नाही, पण एक नंबर केला होता.
तिथं बक्षीस किती होतं? हा का?
हा,
बैल स्वभाव कसा काय बैलाचा?
बैल असं लय आगाव, पळायचं म्हणलं ना आवरत नाही कोणाला पळायला, असं म्हणलं की शांत असतो.
हा. हा का? हा का?
हा,
सुट्टीला वगैरे कसा काय असतो?
तिला शांत असतो, काय नाही करतो, काय नाही करत दोघं
अजिबात हालचाल काय करणार? हा का? हा ना. अं, <clears throat> आता ह्याचं स्पीडचा कसा काय विषय? म्हणजे खालूनच चांगलं स्पीड पकडतो, मधून पकडतो का तोंडावर गेला पळतो?
खालनच पकडून येतो, निकालापर्यंत वाढतच जातो.
हा का? म्हणजे खालून अं, सुटला की वरपर्यंत त्याचा स्पीड वाढत जातं.
नाही, खालनच असं ओढून येतो बैलाला.
हा का?
बैल पण तसाच आहे, बैल
आता मी याचं मग अशी त्याचं पळताना बघितलं जरा, थोडं पळणं थोडं वेगळंच आहे जरा, त्याच्याविषयी सांगायचं काहीतरी सांगा जरा.
बैल नाही का पळणं काय त्याचं अगोदरपासून घरचा बैल होता एक डामर, डामरसोबत पहिला फेरा टाकला होता, तेव्हा चांगला पळला होता.
हा का?
आता बैल हा सुट्टीला कसा उभा, एकदम शांत उभा राहतो.
हा, सुट्टीला एकदम शांत, दोन्ही शांत असतात, काय नाही करत मी.
सुट्टीला एकदम शांत आहे. हा ना.
हा,
आणि घरी दावणी वगैरे कसं काय?
धावणीवर शांत असतंय.
हा का? मारत वगैरे?
मैदानात जायचं म्हणलं ना मग लय आगाऊ करणार, असं उड्या बिड्या मारणार, आवरत नाही.
हा हा का? आता ह्याला अजून व्यसन वगैरे काय नाही म्हणजे कसं काय, याचं कारण काय?
याचं कारण काय, अजून व्यसन टाकले नाही.
हा का? म्हणजे अजून जास्त काय त्रास देत नाही जास्त?
नाही नाही, लय त्रास देत नाही म्हणून अजून व्यसन टाकलं नाही त्याला.
हा हा.
हा,
आता बस नामांकित कोणत्या बैलावर पळायला नाही का कधी, का नाही?
नामांकित नाही, आपल्या घरचीच गाडी पळाली, घरचे बाहेरचं बैलच टाकलं नाही अजून, घरच्याच बाहेर सोडलं.
घरच्याच गाडीमध्ये पळायला. आता लोक विचार का म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये म्हणलं की लोक चांगली चांगली बैल घेतात, खिल्लार घेतात, म्हैसूर घेतात. तर तुम्ही असा कधी विचार केला नाही का की चांगली बैल घ्यावीत किंवा काय?
चांगलं काय, आपलं घरचंच करायचं बस.
हा का?
हा, घेतले बाहेरचं ह्यो एक, नंतर ना अजून एक आहे.
आता हा नाही नाही, आता तुम्ही मैदानात नेल्यानंतर लोकांची रिॲक्शन कशी काय असते?
घेता घेता आता काय म्हणतात असं पळेल काही.
लोक काय? हा, पण अं, पळल्यानंतर काय म्हणतात लोक?
हा, पळल्यानंतर म्हणते चांगलं पडलं म्हणून घेताय का म्हणतात.
हा का? हा का?
हा,
आतापर्यंत मागणी वगैरे झाली का याला काय?
मागणी नाही, ह्याला असंच मला होतं घेऊन जा म्हणून, बारीक होता तवा असंच घेऊन जा म्हणत होती, पण घेऊन गेलं नाही कोणी.
हा का? हा हा हा.
हा,
आता पळल्यानंतर लोकांची काय असते रिॲक्शन म्हणजे?
आता द्या म्हणते.
आता कितीपर्यंत काय अशी विक्रमी काय मागणी झाली का काय की पन्नास हजार, एक लाख?
नाही, तसं तर कोणी मागितलं नाही, एवढं कोणी काही किंमत सांगितलं द्या म्हणतात.
हा, पण अं, हा का?
हा
चालेल, तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
हा,
नक्कीच बैल तुमचं <laughs> हिंदकेसरी बनेल, नक्कीच नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.